Good morning everyone and welcome back to my channel. तर आज इतका म्हणजे काल पण पडलेला ना गं पाऊस, सकाळ सकाळी पडला होता आणि आज दुपारी इतका मोठा पाऊस चालू झाला आहे आणि न्यूजमध्ये सांगितलं पण आहे की पाऊस भरपूर पडणार आहे सोलापूर जिल्ह्यात वगैरे वगैरे. मोठा चालू आहे. हा गाईज, मम्मीने आमच्या दसरा काढायला आजपासून सुरुवात केली आहे आणि सुरुवात कुठून केली आहे? माझ्या बेडरूमपासून सुरुवात केली आहे. आणि इतके अँटिक पीस आमच्या मम्मीला सापडत आहेत लहानपणीचे माझ्या. सो मी एक तुम्हाला अँटिक पीस दाखवते, म्हणजे हे गेस हे काय आहे. एक सेकंड, 1 2 3 स्टार्ट. हा पेन आहे गाईज, पेन. लिहिते का?
आम्हाला काय पण आवडलं की आम्ही ते घेतो.
थांबा, लिहिते का बघू. नाही लिहित आहे. बालाजी.
हे टाकू का?
हा, टाक. आणि माझे ग्रीटिंग्स कार्ड दाखव तुम्हाला. हे माझे ग्रीटिंग कार्ड, त्याच्या आतमध्ये काय आहे बघू द्या.
हे बघ, हे रेनॉल्डचं रिफिल आहे नवीनच आहे.
Oh my god, 1 2 3. म्हणजे क्रिएटिव्हिटी बघू शकता तुम्ही. माझं काही डोकं होतं यार त्यावेळेस. आता पण आहे, आता पण आहे, पण ते वापरत नाही.
आता कुठे गेलं? हा, नाही होतं म्हणल्यावर काय मग?
बा, अजून काय काय गोष्टी निघतील. हे बघा, हे पण एक ग्रीटिंग कार्ड आहे. आतमध्ये काय बघू द्या मला, थांबा. नाही, हे सिम्पल साधं ग्रीटिंग कार्ड आहे, सिम्पल आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही. आतमध्ये तुम्ही नोट लिहू शकता कुणाला पण. यार बघा किती सुंदर बनवलं मी हे. थोडंसं हे झालंय पण किती सुंदर आहे. अयो, यासाठी गोष्टी टाकून देऊ वाटत नाहीत, कारण की काय म्हणतात त्याला, हे जागे होतात आपल्या मेमरीज. ही बघा पेन्सिल्स, ह्या रिअल पेन्सिल आहे, फक्त ह्याचा शॉर्पनर आता कुठं सापडायचा, कारण घ्या बघा.
नाही, त्याला ब्लेडनं काढावं लागते.
हा का,
हम्म.
इतक्या मोठ्या पेन्सिल आहेत गाईज. हे बघा, त्याला टोपण पण आहे.
ह्या खूप जुन्या पेन्सिल आहेत, म्हणजे मला असं वाटतंय पाचवी सहावीच्या असतील है ना?
हे अगोदरच आहे.
अगोदरचे आहेत बघा. त्यामुळे तुम्ही कोणत्याही गोष्टी टाकून देऊ नका, कारण की आपण इन डेली लाईफ आपण इतका विचार नाही करत पाठीमागचा, पण जेव्हा अशा गोष्टी सापडतात तेव्हा आपल्याला ऑटोमॅटिकली गोष्टी आठवत जातात, है ना मम्मी? त्यामुळे आमच्या घरात खूप खूप साऱ्या गोष्टी आहेत.
ते तू पेन्सिल तयार केलेली.
ही पण आहे, पण हे काय माहिती आहे का, स्टिक होती, सो त्याला मी माझी क्रिएटिव्हिटी दिली आणि त्याची पेन्सिल तयार केली. ही काय पेन्सिल चालत नाही, पण दिसते पेन्सिल आहे म्हणून.
टाकून देऊ का?
हां, हे आम्ही ग्रीटिंग्सला वापरायचो चमकी, तर ते चमकीचं पॉकेट आहे असं आहे अजून.
हे बघ साक्षी, हे आमच्या
परत हे अशा गोष्टी असतात.
टाकून द्यायचं मला.
आणि हा शाहू महाराजांचा गौरवची कथाचं पुस्तक आहे जे पप्पांनी आणले आमच्या. तर आता मी
नाही, बर्थडेला गिफ्ट दिले कोणतरी.
दिलंय का? बरं हां, पप्पांच्या बड्डेला कोणीतरी गिफ्ट दिलंय. सो मी असा विचार करते की आता हे वाचूयात आपण. <laughs> विचार करते गाईज, पण ह्याची पानं किती आहेत? 1200 पेजेस आहेत.
लावायला.
<laughs> आहेत का ग पडले लावलेले काय काय
नाही नाही, आहे त्यात आहे.
ह्यात आहेत ग, पण लावले होते काय काय वरती.
ते पडले.
हा, जे लोक म्हणजे काय म्हणतात त्याला, ज्यांना माहिती आहे त्यांना हे माहिती आहे की हे लहानपणी आपल्याला किती घेऊ वाटत होतं. हे आहेत स्टार्स जे काय म्हणतात त्याला, सोलार टाईप वर्क करतं, म्हणजे हे लाईटनी चार्ज होतं आणि संध्याकाळी जसे आपल्याला ह्याच्यात तारे दिसतात आकाशात, तसे तुमच्या इथं बेडरूमच्या वर इथं लावलेले मी काय काय पडलेत निकडून, तर तिथं लावलेले, तर ते संध्याकाळी इतकं भारी दिसतं. म्हणजे याच्यावर तुम्हाला दाखवलं, हे बघा, हे असं आहे ना, हे सेम असं दिसतं संध्याकाळी आणि खूप असं काय म्हणतात त्याला क्लासी लुक देतं. तर त्यासाठी आम्ही हे घेतलेलं, मी सत्यमनी, आम्ही दोघांनी. म्हणजे याच्यावरती स्टार आहेत, परत सॅटेलाइट्स आहेत, परत अशा काय म्हणतात त्याला एरोप्लेन, चंद्र आणि काय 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 आहे. हे बघा, आता मी हे लावणार आहे अजून एकदा. अशा गोष्टी तुम्ही केले का मला सांगा. मी प्रत्येक गोष्टीला रडून गोष्टी घेतल्यात.
हे पण बघा.
मी ब्लर करेल. चौथीतला का तिसरीतला फोटो आहे तो माझा. तर अशा गोष्टीसाठी मी खूप कालवा केलेला आहे.
हा पण बघा.
हा चांगला आहे फोटो माझा. थांब थांब दाखव. हा फोटो बघा, दहावीतला आहे, नववीतला का दहावीतला. दोन झेंडीवाली,
नववीतला आहे. केस वाढवले होते नुसतेच.
दोन झेंडीवाली दिसते मी. ब्लर का होतोय? कसला भारी फोटो आहे हा.
जरा ठेवा.
ह्याच्यात अजून काय काय बरं? हा, हे बघ.
त्यात एक तुझं खेळणं सापडलं.
भाई साहब, बघू. ही बघा. अरे यार, हे ना असं काय म्हणतात त्याला?
हे खराब झालंय का ग?
असेल असेल असं म्हणतच ह्या गोष्टी माझ्या राहिल्यात. चांगल्या असेल.
मटकं मटक्याला दे.
वाचते अजूनही. वाचते ग.
मग.
अजून एक कुठे गेलं हे? ह्या दोन गोष्टी सापडले, ते आता शोकेसमध्ये जातील. बघा, कलर पेटी अजून आहे. ह्यातलं वापरलेत कलर बरं का.
कुत्र्याचा पाय आणि मांजराचा पाय सगळ्यांची वय दिसते.
कलर वापरलेले आहेत. आणि ना मला अशी सवय होती की जे कुणाकडे नाही ते माझ्याकडे पाहिजे. त्यामुळे मी सगळ्या गोष्टी अशा घेत होते की ज्या कुणाकडेच नाही आहेत. त्याचा मासा पण आहे माझ्याकडे. पेपर हो, थांबा, ह्याच्यावर लिहिलं असेल.
हा हे, हा या ट्रेननं बसून जावा.
क्राफ्ट पेपर. हे ट्रेनच आहे जे आता सध्या आमच्या वरच्या हॉलमध्ये ट्रेन आम्ही शोकेसमध्ये लावली आहे. सो त्याच्या पटरी आहेत ह्या. क्राफ्ट पेपर हे बघा. मम्मी राहू दे, ह्याच्यावर मला काहीतरी लिहायला येईल.
खाली चार पॉकेट आहेत. ठेव व्यवस्थित त्यात.
असू दे, राहू दे.
हे बघ.
हो, आता एक तुम्हाला गोष्ट दाखवते. म्हणजे लोक म्हणजे माणसानं किती हावरा असावं. एक ती आहे त्याच्यात नाही, पण जी गोष्ट दिसली, आवडली, संपला विषय, संपला तिथं माझा. पण तुम्हाला दाखवते माझ्या अजून एक काय म्हणतात त्याला, ऑइल पेंटचं बॉक्स.
आहेत का सगळ्या त्यात?
पण माझी मम्मी ठेवण्याची म्हणजे ही बघ की किती जपून ठेवलंय मी.
आणि ते मी ठेवलंय, देऊन टाकले नाही दुसऱ्याला कोणाला.
माझ्यामुळेच दिली नाही मीच म्हणत असते राहू दे राहू दे राहू दे.
होय काय?
आता ही बघा, ही आहे ऑइल पेंटचं बॉक्स. तुम्हाला दाखवते, त्यातले कलर तुम्हाला इकडं तिकडं सुद्धा दिसणार नाही. लोक नवीन पेटी कशी असते तशी, म्हणजे मला सुद्धा दाद दिली पाहिजे की मी इतकं चांगलं वापरलेत गोष्टी. हे बघा मम्मी, अगो एवढ्या कलरचं करायचं काय आता?
तुला
खरंच गेलं ते मम्मी, हे कलर बघ अजूनपर्यंत काय झालं नाही.
अजून दोन आहेत, दोन ते.
हा म्हणजे प्रत्येक गोष्टी दोन दोन आहेत, माझी एक सत्यमची एक, ही सुद्धा अजून एक असेल ही पेटी.
हा, ती पण आहे अजून.
ही माझ्या रूम मध्ये, त्यामुळे ती माझं काढ. थू थू थू, नजर नको लागायला. हे पण आहेत ऑइल पेंट्स, नाही हे काय म्हणतात, फॅब्रिक कलर आहेत जे वापरले आहेत थोडेफार, थोडेफार राहिलेले आहेत.
ते फोटो कुठे ठेवलेस?
हे फॅब्रिक कलर आहेत.
त्यातच घालेल फोटो.
हे पण कलर होते, पण ह्यातले कलर गायब आहेत. हे बघ.
संपले म्हणून ते आणलं बॉक्स साक्षी. ते तुझं दहावीतलं का बारावीतलं आहे ते एलिमेंटरीचं.
ही एलिमेंटरी एलिमेंटरी इंटरमिडिएटला वापरते. हे पण कानातल्याचा सेट आहे, म्हणजे जो बनवायला लागतो कानातले बनवायला. देवा, काय नाही.
लक्षात पण आहे जरा भिंगरी.
हे बघा,
किती चमकी पॉकेट.
म्हणजे माझा शॉक लय होता गाईस.
ए नालायक, दाखवू नको पसारा उगाच.
मलाच हील करू द्या गोष्टींपासून. बसत नाही.
घाल तसंच. कुठे उचकलंय ग हे सगळं?
काय माहित. टक्कूचा गाईच
घाल के जोरात खाली वड.
बसत नाही, माझा आंबाडा आहे माग.
हे बघ साक्षी, काय तुझं साहित्य रे बाबा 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 बाबा. आता ते त्यांना कळणार पण नाही काय कशाचं आहे ते.
आता मलाच कळू दे, थांब जरा. पण बघूया ह्यात काय काय गोष्टी सापडतात आपल्याला. सीडीज.
दिवाळी.
दिवाळी जिंदाबाद. हे काय माहितीये का, हे असं करून मारायचं, पण असं मारायचं आहे.
हे आईनं लावायला दिलं होतं, पण कुठं लावायचं हे? हा, एक घरात आणि एक गाडीत ते ह्याला गेल्यावर हे कुठं बसेल का ग साक्षी?
बसेल कुठं तर बस. अगं काय काय गोष्टी ठेवल्या त्यात.
मला काय माहिती आता तुम्हीच राहू दे राहू दे राहू दे. तुला ती पट्टी ना कोण व्यवस्थित ती ही काढायला ठेवली. हे काय धड टाकायचं बी नाही धड ठेवायचं बी नाही म्हटल्यासारखं काम झालंय बघ. हे काय आहे कुणास ठाऊक?
रंगीबिरंगी काय म्हणतात त्याला, आईस्क्रीमच्या काड्या.
हे काय आहे पण?
डिमडी ह्याला आणलेली शिमग्याला.
शिमग्याला. ती चौथीत होती, ती दुसरीत होता वाटतं, तिथं आल्यावर आणली होती.
सत्यमचे ही सत्यम लिहिलंय बघा. असं असायचं आमच्याकडे, नावं लिहिल्याशिवाय.
हम्म.
अजून काढा काय इकडं. टोपी ही आम्ही ह्याला घेतलेली उटीला, है ना, उटी म्हैसूरला गेलतो तेव्हा घेतलेली.
हम्म.
किती क्यूट आहे बघा, पण त्याचं काहीतरी घोळ झालाय.
ती दुसरा मफलर कुठं ठेवला ग?
अगं, हे दोन्हीकडून कसं ओपन असू शकतं का? इथलं निघलंय.
अगं ते उसवलंय ग साक्षी.
हे निघालंय गाईज.
अजून एक दाखवू का?
आणि नको.
आ? आता हसशील तू.
नको.
नाही ना, दाखव की. ही त्याच्यावरची कॅप आहे बघ.
त्या मफलरवर.
ह्याच्यावर. हे बघ. ज्या वेळेला पहिल्यांदा नवीन निघालं होतं बाळाला घालायला.
काय ही नाहीये ठेवायची गोष्टी, पण मम्मीच्या पण आहे बघ. असू द्या गाईज. अजून काय?
जरा इकडे की ओढ.
ही मफलर आहे.
हे एका बॅगमध्ये नुसती स्वेटर
आणि ही टोपी आहे जी बसणार पण नाही मला.
ऑनलाईन.
ऑनलाईन मागवलेलं, उटीला जातानाच मागवलेलं वाटतं. हे रफच आहे, फरच आहे, फरचं स्वेटर आहे.
त्याच्यावर किती झाले?
लई आहेत स्वेटर्स. स्वेटर म्हणजे जॅकेट आहे ॲक्च्युली हे. वॉटरप्रूफ, म्हणजे जरी रेनकोट पण वर्क, रेनकोटचं पण वर्क,
वाव, घेतले तसं दोन्हींच्या गाड्या मारायला.
रेनकोटचं पण वर्क करतं आणि तुम्हाला थंडीपासून पण वाचवतं. असे आम्ही दोन घेतलेले, मला एक आणि मम्मीला एक. हे असे दोन. हे खूप क्यूट दिसतात माहिती आहे घातल्यावर. हे आम्ही उटीला जाताना घेतलं होतं, कारण की असं म्हणत होते खूप थंडी आहे, खूप होती थंडी तिथं पण, त्यामुळे घेतलेलं जरा चांगलं जर्किंग स्वेटर असावं म्हणून. हे मी घेतलेलं.
हे पण घेतलं.
हे आम्ही उटीने घेतलेले स्वेटर्स. म्हणजे किती स्वेटर आहेत बघा, कारण की जे आवडेल ते आम्ही घेत असतो, है ना. हे बघा, हे पण खूप असे काय माहिती त्याला एकदम रॉयल लुक देते हे स्वेटर जर घातलं. जॅकेटचं पण काम करते. आणि पण ह्याचं काय माहिती का, ह्याचं जी ही आहे ना ते लागतंय सगळं ड्रेसला, केसात, त्यामुळे मी हे जास्त वापरलंच नाही ह्याला.
ऊन.
आणि याला बेल्ट पण आहे. मला एक गोष्ट दाखवते, झोका, जो पूर्ण असा कापसाचा झोका आहे हा वाला. झोका नाही आहे हा, म्हणजे काय म्हणतात का त्याला, झुला झुला.
झुला आहे तो. हा, आम्ही रडलो होतो पंचमीला म्हणा, आम्हाला झोप बांधायचा होता.
ते झुला आणलेला हा. आता ह्याला काढायला लागल, लयच गुंता झाला ह्याचा, पण लय छान आहे. आमचा जेव्हा हॉल नव्हता ॲक्च्युली, तो पोर्च होता, त्याला आम्ही आत्ता हॉल करून घेतलाय. सो आम्ही तिथं लावायला आणलेला.
खाली काय आहे का बघ.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. I think मला वाटते की तुम्हालाही आवडला असेल माझ्याप्रमाणेच, कारण की मलाच खूप आवडलं आहे. Thank you for watching. Bye bye.